आमणापुरात आढळला स्पायडरमॅन सारखा भिंतीवर चढणारा बेडूक, भडक रंगाचा वापर करून शत्रूला देतोय चकवा. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील वेताळपेठ येथील फोटोग्राफर आनंदा राडे यांच्या स्टुडिओत दुर्मिळ पांढरा बेडूक आढळून आल्यानं नागरिकांमध्ये कुतूहल निर्माण झालंय. आनंदा राडे यांना हा पांढऱ्या रंगाचा दुर्मिळ बेडूक दिसून आला. या बेडकाला झाड बेडूक असंही म्हणतात. याबाबत आंबोली येथील अभ्यासक काका भिसे यांच्याकडून या प्रजातीची खात्री करण्यात आली. भिसे म्हणाले की दुर्मिळ पांढरा बेडूक झाडावर किंवा भिंतीवर चढतो. जास्त पाऊस झाला की हा बेडूक बाहेर पडतो. तो नैसर्गिकरित्या पांढरा असतो. राडे यांनी या बेडकाला सुरक्षितरित्या नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. क्वचितच आढळून येणारा इंडियन कॉमन ट्री प्रजातीच्या दुर्मिळ बेडकाची प्रथम अठराशे तीस मध्ये जॉन एडवर्ड ग्रे यांनी जगाला ओळख करून दिली. दक्षिण आशियामध्ये हा बेडूक मोठ्या प्रमाणात दिसून येतो. तसेच कोकणासह अतिवृष्टीच्या ठिकाणी जास्त दिसतो. या बेडकाला चुनाम या नावानेही ओळखलं जातं, तर संस्कृतमध्ये याला चूर्ण असंही म्हटलं जातं. जंगलात किंवा एखाद्या गावात झाड आणि ओलावा असेल तर हे बेडूक येतात. पायाच्या बोटांमध्ये पडदे असलेल्या आपल्या शारीरिक रचनेचा वापर करून तो एका झाडावरून उडत दुसऱ्या झाडावर जातो. झाडावरील बेडकांच्या पायांच्या बोटांचा आकार टोकाकडे पसरट थाळीसारखा झालेला असतो. बेडकांच्या पायावर आतील बाजूस गडद रंगाचे पट्टे असतात. ते बेडकाने उडी मारल्यानंतर एकदम चमकतात. हा बेडूक भडक रंगाचा वापर करून आपल्या शत्रूला चकवतात आणि स्वतःचा बचाव करतात. त्यामुळे असे बेडूक आढळून येणं हा त्या परिसरातील पर्यावरणीय गुणवत्ता चांगला असल्याचं द्योतक आहे. कीटक, किडे हे याचं खाद्य असून हा बेडूक शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असतो.
अ, नमस्कार, माझं नाव आनंद दराडे. माझा स- घरीच स्टुडिओ, फोटो स्टुडिओ आहे. मग ते थोड्या वेळापूर्वी मला भिंतीवरतीच एक वस्तू अशी काहीतरी निदर्शनात आली. मी जवळ जाऊन पाहिल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की तो वेगळ्या प्रकारचा बेडूक आहे. मग तो भिंतीवरती असल्यामुळे माझं जरा लक्ष जास्त गेलं. तेव्हा मी जरा पाहिलं तर हा झाडावरनी किंवा अशा उंच भिंतीवरनी चढणारा हा वेगळ्याच प्रकारचा बेडूक आहे. आपण सहजासहजी गावात किंवा राणा शेतात पाहतो ते बेडूक वेगळे सोनेरी कलर किंवा राखाडी कलरचे बेडूक असतात, पण हा बेडूक हा वेगळ्याच प्रकारचा होता. म्हणून मी त्याला जरा थोडासा झा घरी भिंतीवरच घेऊन खाली आल्यानंतर झाड आमच्या शेजारी घरापाठीमागे झाड आहेत, त्या झाडांच्या जवळ नेला तर हा झाडावरती आपोआप स्वतःहून वरती चढत गेला.
Bureau report, S B N Marathi, Amnapur.